पोरगा अपंग आहे माझं, मग करणं जरुरी आहे मला. नाही केलं मग काय खायचं? जागा म्हणजे नगरपालिकेची आहे, घरं नाही राहायला, आता उठवायचं म्हणताय. आमच्याकडनं भाडं कसं काय दिलं जाईल? तर आम्हाला मोदींनी सांगितलं ते घरं देऊ, तर अजून काही मिळाले नाही आम्हाला घर.
भाजीपाला विक्री करून स्वतःची उपजीविका भागवणाऱ्या अनेक महिला आपण बघितल्या असतील, परंतु वयाचं 50 वर्ष पार केल्यानंतर आणि विशेष म्हणजे हातगाडीच्या साहाय्याने जीवाच्या आकांक्षाने भाजीपाला हातगाडीवर घेत ठिकठिकाणी गलोगली लोकांना भाजीपाला सेवा देणाऱ्या एखादं आजी किंवा महिला आपण फक्त ऐकले असतील. आज आपण शहरातील एका ठिकाणी बघतोय की एक आजी आहे, तिचं वय 50 वर्षाच्या पल्ल्याडे, तरी देखील त्या जीवाच्या आकांक्षाने हातगाडी लोटत लोटत गल्लोगल्ली या ठिकाणी भाजीपाला विक्री करताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर खरं तर आज the news किडाच्या माध्यमातून आपण त्यांचं सगळ्या गोष्टीचा आपण उहापोह करणार आहोत. त्यांना का विकावं लागतंय, त्यांची परिस्थिती कशी आहे, या सगळ्या गोष्टीचा इत्यंभूत माहिती आपण घेणार आहोत. तर त्या आजी आज आपल्या सोबत आहेत. काय सांगाल खरं तर आजी, तुमचं नाव काय आहे?
रेश्मा अनिल पगारे.
कुठं राहता?
इंदिरानगर झोपडपट्टी.
ओके. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
25 वर्ष.
ओके. आणि कशा पद्धतीने तुम्ही सकाळी किती वाजता बाहेर पडता आणि सायंकाळी किती वाजता जाता?
4ला. सकाळी 4. सायंकाळी 3 वाजता जाते, दुपारी 3ला.
हे भाजीपाला सेवा जे आहे ती म्हणजे कशा पद्धतीने लोकांना देता तुम्ही?
हा. जे भाव राहिला ते 30 रुपये बटाटे, जो भाव राहिला त्या हिशोबाने आम्ही देतो.
ओके.
त्याच्यात आम्हाला निघतात 200-250. आणि त्याशिवाय मला पेसमेकरही टाकलेलं आहे. तर मुलगाही थोडा अपंग आहे, म्हणून मला हा व्यवसाय करावा लागतो.
Okay okay. खरं तर आपण बघायला गेलं की तुमचं वय हा 50 वर्षाच्या पल्ल्याड दिसतोय, तरी देखील ह्या वयामध्ये आपल्याला ही वेळ का बरं येते?
55.
म्हणजे
काय कामधंदे करावा लागता. पोरगा अपंग आहे माझं, मग करणं जरुरी आहे मला. नाही केलं मग काय खायचं? घर जागा म्हणजे नगरपालिकेची आहे, घरं नाही राहायला, आता उठवायचं म्हणताय. मग आमच्याकडनं भाडं कसं काय दिलं जाईल? तर आम्हाला मोदींनी सांगितलं ते घरं देऊ, तर अजून काही मिळाले नाही आम्हाला घरं. ते म्हणता घरं घरं, पण आता दिवाळी झाल्यावर खाली करणार आहे. मग आम्ही कुठं भाडं भरायचं? अपंग मुलगा आहे, मला मशीन टाकलंय. मग आमची इच्छा आहे की मोदीने आम्हाला घरकुल योजना द्यावा बा.
ओके. तुम्ही तर खरं आता सांगितलं तुम्ही पेसमेकर टाकलेल, नेमकं काय प्रकार म्हणजे काय काय प्रकार आहे?
म्हणजे मला चमक भरली होती पाठीमध्ये, सकाळी उठली आणि ती चमक माझ्या छातीत आली. छातीत आल्याबरोबर माझे 35 ठोके चालू होते, 35 ठोके बंद झाले. मग ते शिर्डीला सरकारी योजनामध्ये टाकून दिलं. ते 7 वर्ष झाले होते. आता परत वाडेकर डॉक्टरांकडं 5 वर्ष झाले, ते 11 वर्षाचं टाकून दिलं परत.
ओके, खरं तर पेसमेकर टाकलेलं आहे. अशा वेळेस डॉक्टरांनी तुम्हाला
डॉक्टरांनी असं सांगितलं, जड वस्तू उचलायचं नाही, कुठला काम धंदा करायचा नाही, आराम करायचा. पण आराम करून खाऊ कोण घालल आम्हाला? हा मुलगा जर धष्टपुष्ट राहिला असता, तो अपंग आहे दोघी पायाने, चालता चालता पडून जातो, म्हणून मला हे मुलासाठी करावा लागतं.
ओके, तो घरात खरं तर एक दिव्यांग मुलगा आहे. खरं तर त्याला चालता देखील येत नाही, चालता चालता पडतो आणि घराची उपजीविका कशी भागवावी, खरं तर भाजीपाला विक्री करून माझ्या घराची उपजीविका भागवते आणि त्यामध्ये मला त्यांना आता त्यांनी सांगितलं की त्यांचं पेसमेकर जे मशीन आहे ते टाकण्यात आलं आहे. त्यांचा हृदय म्हणजे जे ठोके होते, हृदयाचे ठोके हे 72 वरनं 35 वर आले होते आणि त्यावेळेस त्यांना 2 वेळेस मशीन टाकण्यात आले आणि ओझं जे काम आहे ते डॉक्टरांनी जरी टाळलेले असले तरी घराची जी जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी मला हे काम करावं लागतं, अशा प्रकारच्या भावना ते या ठिकाणी व्यक्त होत आहे. खरं तर अनेक दुसरे पण पर्याय आहेत काम करून घर उपजीविका भागवायचे किंवा एका ठिकाणी बसून आपण भाजीपाला विक्री करू शकता, परंतु तुम्ही जीवाच्या आकांताने हे हातगाडी लोटत लोटत गल्लोगल्ली फिरताना दिसताय.
25 वर्षापासून माझे हे गिराईक माझ्याशिवाय भाजीपाला घेत नाही. मी एखाद दिवशी नाही आली तर ते मला फोन करतात. ते माझं जुनं गिराईक आहे, माझ्याशिवाय भाजीपाला घेत नाही. आणि माझा भाजीपाला चांगला असतो. आता कालच मी ॲडमिट झाली होती दिलीप डॉक्टरांकडं, मला 1200 रुपये खर्च आलं. मशीनला सूज आली होती, काल सलाया वगैरे लावल्या आणि परत आज गाडी लोटायला लागली.
ओके, खरं तर या ठिकाणी तुम्ही बघताय अचंबित करणारा हा सगळा प्रकार आहे. खरं तर कालच्या दिवशी त्यांना मशीन जे बसवण्यात आलेलं आहे, कालच्या दिवशी मशीनला सूज आली आणि त्या ठिकाणी स्वतःचं ते औषध उपचार करून पुन्हा त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचे जे ग्राहक आहेत ते जुळलेले आहेत, त्यांची आणि माझी एक वेगळीच नाळ जुळलेली आहे, त्यामुळे मी हा व्यवसाय करते अशा प्रकारचं भावना या ठिकाणी त्या व्यक्त करताय. तर काय म्हणाल, खरं तर स्वतःचा जीव धोक्यात घालून तुम्ही लोकांना सेवा बजावताय.
आता जे स्वतःच जीव धोक्यात घालू नये. आता जे माझे गिराईक आहे ते माझ्याशिवाय घेत नाही, तरी पण मग मला यावंच लागतं मागं. आता मी 13 दिवस घरी होती, पण गिरायकांचे फोन येत होते, येऊन जा येऊन जा. मग मी काल परत ॲडमिट झाली 12 वाजता दिलीप डॉक्टरांकडं. त्यांनी सलाया वगैरे लावले, मला 2000 खर्च आला स्वतःचं हे करून, आणि परत आज गाडी लोटायला लागली. घरात खायला राहिलं तर खाऊ आम्ही, नाही तर काय खाणार आहे? कष्ट करू तरच खाऊ.
बऱ्याच अशा सदृढ महिला आहेत की ते फारसं म्हणजे कार्यसक्षम नसतात किंवा त्यांचा न्यूनगंड असतो किंवा ते व्यवसायात फारसं प्रकर्षाने दिसून येत नाही. अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
काय सांगाल तुम्ही?
कोणी मदत करत नाही दादा आजकाल.
तुम्ही त्या महिलांना काय सांगाल?
काही नाही, त्या महिलांना माहिती आहे माझ्या सगळ्या की पेसमेकर आहे म्हणून त्या माझ्याकडनं भाजीपाला घेता.
नाही, तुम्ही अशा ज्या महिला आहेत की त्यांना भीती वाटते किंवा व्यवसाय करायला भीती वाटते किंवा वाटत नाही, तर त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हा. नाही, त्यांना नाही भीती वाटत. त्यांना भीती वाटत नाही. ते म्हणता मी सांगते बाई आज आली नाही मी, माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मग मी येते. तर ते इथले डॉक्टर आहेत भूल देणारे, त्यांनी बी सांगितलेलं आहे, मागच्याच गल्लीत राहतात ते. ते पण म्हणता मावशी तुम्ही कामं करू नका. मग मी म्हणते सर मला मग कोण खाऊ घालल.
खरं तर तुम्ही बघितला की ह्या आजी आहेत, त्यांचं वय हा 55 ना, जवळपास 55 वर्ष आहे वय वर्ष, आणि अशा वेळेस देखील त्या या ठिकाणी जे आहे ही त्यांची हातगाडी आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी बघा भेंडी असतील, मिरची असतील, अद्रक अशा भाजीपाला घेऊन ते स्वतःचा जीव धोक्यात घालून ते गल्लोगल्ली या ठिकाणी फिरताना दिसून आहेत.
भेंडी, बटाटे, मिरची.
खरं म्हणजे त्यांचं पेसमेकर जो आहे तो या ठिकाणी बसवण्यात आला आहे. हृदयाचा ठोका त्यांचा अचानक कमी झाल्यामुळे त्यांना 2 वेळेस तो बसवण्यात आला आणि 11 वर्षाचा जो वाढ आहे तो नवीन बसवण्यात आला आहे. आणि कालच्या दिवशी त्यांची प्रकृती अशा अतिशय चिंताजनक झाली होती, तरी देखील ते कालच्या दिवशी औषध उपचार करून या ठिकाणी पुन्हा त्या ज्या ग्राहक आहेत त्यांची जी नाळ जुडलेली आहे त्यामध्ये तफावत होऊ नये, त्यांना ती जे सेवा बजावते ती अविरत बजावत राहावी, माझा जीव प्राण जरी गेला तरी मी हे सेवा बजावत राहील, अशा प्रकारचाच पवित्रा या ठिकाणी या रणरागिणी देवीने घेतल्याचं दिसून येत आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.